हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी बसले आता इथे, कारण काम पण ना म्हणजे आहे थोडंसं करायचं आहे, कारण आज भजी बनवणार आहे. म्हटलं चला आज तुमच्याशी थोडंसं बोलते, कारण झालं असं माहीत आहे, तुम्हाला बोलली ना मी की डेली रुटीनचे ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तो व्हिडिओ वगैरे मी बनवला आहे, पण तो राहिला एडिट करायचा. एडिट करायला टाईम नाही भेटला, त्याच्यामुळे तो अपलोड झालेला नाही आहे. तर म्हणून म्हटलं की चला आता तुमच्याशी. आणि आज मी जेवणामध्ये भजी बनवणार आहे आणि भाजी, चपाती, वरण भातच नाही बनवणार. काय झालं तुला? हा, काय झालं आरवीला? बघू इकडे बघ.
थोडा खाल्लं.
का कांदा कट केला? मग पंखा कशाला लावला? तर पंखा बंद कर जरा, थोडा वेळ बंद कर. कांदा कट केला ना भजी बनवायला, तर एवढा तिखट आहे कांदा, एवढा तिखट आहे. मी सुद्धा अक्षरशः रडत होती, एवढा कांदा तिखट आहे तो. आणि त्यांनी आरोहीला तर जास्तच कांद्याचा त्रास होतो. बघू आरोही, डोळे खोल, दाखव काय होईल.
आग.
आग होईते कांद्याच्या. कधी पण मी कांदा कट करायला ना आरोहीला जास्त त्रास होतो कांद्याचा. तनिष्काला एवढा होत नाही. तनिष्का मॅडम बसल्यात, मॅडम मोबाईल बघत बसल्यात आता सध्या, कारण तनिष्का आज ट्युशनला गेले. आज जरा उशिराच गेलेली ट्युशनला, 5:30ला, आणि आली सव्वा नाही 8:45ला ना गं तनु?
8 वाजता.
8.
नाही, 8.
8 नाही, 8:45.
8 होता.
8:30 वाजता.
अगं मी 8:30ला घ्यायला आली होती तुला.
8.
तोपर्यंत 9 वाजले.
8:40ला इथं आलो.
आणि ते लाडू आणि ते घेतलं, 9 वाजले.
8:40ला घरी आली ना?
नाही, 9ला.
मी बघितलेलं तेव्हा 50 5 9 होतं.
9 वाजले. नाही, 9 वाजले.
नेमकं कितीला गेली आणि कितीला आली सांग. नेमकं चाललंय काय मलाच कळत नाही. मी हिला 8:30ला घ्यायला गेली आणि 8:45 वाजता मी घरात तिला घेऊन आली.
मम्मा खूप आवाज करू. चलो चलो हमारे.
हिलाच माहित नाही ती किती वाजता आली ते. काय चाललंय नेमकं,
देव बघा माझं किती
काय झालंय?
पाणी.
आवर भूताची मालिका बघायची इथे.
ह्यो काय येड लागलं हिला भूताच्या मालिका बघायचं काय माहिती.
आम्ही बघून पण घेतली.
आम्ही दुपारी पण बघितली, बापरे असली डेंजर मालिका बघितली ना, विचारूच नका. आहे ना अरू? आरू नव्हती, आरू शाळेत गेलती. अरे 5:30ला आली.
नाही, थोडं थोडं बघत होते तर होती ना.
एंडचं बघितलं ना तू?
हा.
हा, तर शेवटचं थोडंसं बघितलं आरोहीने, म्हणलं डेंजर होते बाबा मालिका. विचार विचार तीच मालिका अगर रात्री बघितली ना तर भीती वाटण्यासारखीच आहे खरंच. लय म्हणजे लय डेंजर मालिका होती, अशी बेकार अशी मालिका होती. तर तन्मयचा कान दुखतोय, कालपासून कान दुखत होता तन्मयचा, हा उजवा कान दुखत होता, म्हणून त्या डोळ्यामध्ये ना इथला बघा इथं ठेवला ना हवाला, तर तो ड्रॉप टाकला होता. तर सकाळी थोडंसं बरं वाटलं त्याला, आणि आता परत बोलायला त्याचं कान दुखायला म्हणून. आणि बसलाय तिकडे खुर्ची घेऊन TV बघत. तर भजी बनवायची आहेत, मी तुम्हाला दाखवते कांदा किती कट करून ठेवलाय तो. या पातेल्यामध्ये कांदा कट करून ठेवलाय आणि बेसन पीठ वगैरे टाकायचं टाकलेलं नाही आहे. तर कांदे आणले होते मी कांदे मी 2-3 दिवस झाले घरात आणलेच नव्हते आणि ही भाजी आणली सकाळी बनवण्यासाठी, कोथिंबीर आणली आहे. आणि हे बघा, ही चटणी जी आहे ना, तर बाजूच्या काकीने दिलेली ह्याची, काय बोलतात ह्याला, कारळ्याची चटणी, सॉरी. हां, तर कारळ्याची चटणी त्या बाजूच्या काकीने दिली आणि छान लागते खायला वगैरे असे, तर तसं बघायला गेलं तर. आणि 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 तुम्हाला पोळी, तर ह्या ही पोळी पण बाजूच्या काकीनेच दिली. आणि झालं असं माहीत आहे, पोळी खायचा मी विचार करत होते आज सकाळपासूनच असं वाटत होतं की म्हणजे सकाळपासूनच म्हणजे तनिष्काला पण बोललेले सकाळी की तनिष्का आपण पोळी बनवू. सकाळपासूनच आज असं वाटत होतं की पोळी खायची पोळी खायची म्हणून. आणि दुपारी पण मी तनिष्काला बोलले है ना गं तनु, तर आज मी पोळी बनवते म्हणून. पण माझा विचार असा होता की शेंगदाण्याची पोळी बनवायचं, पण मी आणि म्हणजे असं बोलतात ना की जर आपल्याला खरंच जर एखादी वस्तू जर गोष्ट जर आपण मनामध्ये जरी ठरवली ना तरी ती गोष्ट कधी कधी सत्यात येते. आणि खरंच असं होतं बरं का, जे जे आपण विचार करू ना ती गोष्ट होतेच होते. तर सकाळपासून असा विचार करते पोळी खायचा पोळी खायचा, आणि अचानक मगाशी त्या बाजूला काकीने पोळी आणून दिली. म्हटलं काकींना पण म्हणलं मी आज माझा विचार चालूच होता पोळी खायचा, म्हणजे खाऊ वाटत होती मला पोळी, पण भेटली पण खायला. त्याच्यामुळे ना माणसाने कधी पण पॉझिटिव्ह राहायचं की हां मला हे खायचं खायचं. जर आपण एकदा दोनदा तीनदा जर त्या गोष्टीचा विचार केला ना तर चौथ्या वेळेस ती गोष्ट आपल्यासमोर आपोआप येते. खाण्याची असो किंवा मग इतर काही असो, तर होतं ते तसं नक्की होतं बघा. आता एखाद्याचं बोलू ना आपण की मला या मैत्रिणीला फोन करायचा आहे, फोन करायचा आहे, फोन करायचा आहे. आता अर्चनासोबतच, आता सगळं अर्चनासोबत सुद्धा माझ्यासोबत असंच होतं कधी कधी. समजा 2 दिवस फोन नाही केला आणि विचार जरी केला ना अर्चनाला फोन करायचा आहे, अर्चनाला फोन करायचा आहे, फोन करायचा आहे, असा दिवसभर जर विचार केला ना तर तिचा संध्याकाळपर्यंत तिचा स्वतःहून फोन येणार म्हणजे येणारच, असं होतंय. तर म्हणजे असं ही खूप भारी वाटतं असं कधी कधी आपण विचार करत होतो आणि ती गोष्ट समोर आली की. तसं आज झालं, फक्त विचार केला आणि पोळी समोर आली. <laughs> काय बोलायचं याला बघा, विचार करा. तर ठीक आहे, चला असू द्या. तर आता बनवणार आहे मी भजी भाजी चपाती, भजी भाजी चपाती एवढंच बनवणार आहे. वरण भात काही बनवणार नाही आहे, कारण आज असं ठरवलं की फक्त भाजी चपाती बनवायची, वरण भात नाही बनवायचा. तर चला, तुम्हाला उशीर होतो स्वयंपाक करायला, मी पटपट स्वयंपाक करून घेते आणि छोटासा ब्लॉग इथेच थांबवते. ओके, चला बाय.